गोपीचंदन. रुक्मिणी कृष्णाला विचारते, आम्ही तुमची एवढी सेवा करतो पण तरीही गोपींना तुम्ही विसरत नाही, असे का? कृष्ण काहीही उत्तर देत नाही. एकदा कृष्णाच्या छातीत जळजळ होत असते. कृष्ण अस्वस्थ असतात. सगळे उपचार करूनही बरे वाटत नाही. वैद्यही हात टेकतात. रुक्मिणी कृष्णाला शरण जाते, आता तुम्हीच उपचार सांगा, आम्ही ताबडतोब अंमलात आणू. श्रीकृष्ण म्हणतात, जो माझा खरा भक्त आहे त्याच्या पायाची धूळ छातीवर लावा, मला बरं वाटेल. महालातील आपल्या पायाची धूळ द्यायला सर्वजण नाही म्हणतात. रुक्मिणी म्हणते, मी खरी भक्त आहे, पण प्रत्यक्ष पती परमेश्वराला माझ्या पायाची धूळ, माझी योग्यताच नाही. सात जन्म मी नरकात जाईन. हळूहळू वार्ता द्वारकेत पोहोचते. इकडे वेदना तर वाढतच आहेत. सर्वजण रुक्मिणीसारखाच विचार करतात <clears throat> आणि चरण राजवाड्यावर पोहोचत नाहीत. दवंडी पिटणाऱ्यांना गाव वाटून देतात. सर्व दूर दवंडी पिटणारे जातात. एकजण गोकुळात जातो. दवंडी पिटताच सर्व गोपी विचारतात, काय करायला लागेल ते सांगा. एका घमेल्यात बारीक रेती आणलेली असते. त्यात उभे राहायचे आणि सारी माती तुडवायची. आम्ही ही माती घेऊन प्रभूंच्या वक्षस्थळी लावू. माती तुडवणारा प्रभूंचा खरा भक्त असला पाहिजे, यानेच दाह मिटेल. गोपी विचारतात, मग रुक्मिणी मातेने नाही केले? दवंडीवाला सांगतो, प्रत्यक्ष परमेश्वराला माझ्या पायाची धूळ लावून मी पापी होईन, सात जन्म नरकात राहावे लागेल, असं त्या म्हणाल्या. सर्व गोपी तात्काळ म्हणाल्या, जर श्रीकृष्णाला बरं वाटणार असेल तर आम्ही सात जन्मच काय, शंभर जन्मही नरकात राहू. द्या ती माती इकडे. आणि प्रत्येक गोपी ती माती तुडवते. पुढे ही माती प्रभूंच्या छातीवर लावली जाते आणि त्यांचा दाह शमतो. हेच ते गोपीचंदन. याने दाह कमी होतो.